नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी अपडेट, 87 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, दिनांक 17 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मोठी अपडेट, 87 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, दिनांक 17 जुलै 2024. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्यासाठी मोठी अपडेट. या मोठ्या अपडेटनुसार मोठी बातमी, आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट. आताच्या अपडेटनुसार 87 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली आणि समोर आलेल्या बातमीचे सविस्तर स्पष्टीकरण जाणून घ्या. महत्त्वपूर्ण आजचे अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे मित्रांनो शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन वादावर तोडगा, जुन्या पेन्शनलाच जुनाच पर्याय, अर्थसंकल्पात खुश खबर. सातत्याने जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या सरकारी नोकरदारांना केंद्र सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन देण्याच्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. अर्थसंकल्पात याविषयी घोषणा केली जाण्याची दाट शक्यता आहे असे माहितीच्या सूत्राकडून दिलेली माहिती आहे. मात्र या पेन्शन योजनेत नेमकं काय असणार आहे याबाबत संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन मिळणार आहे. 60,000 निवृत्ती वेतन असल्यास त्या कर्मचाऱ्यांना 30,000 रुपये पेन्शन असेल. 2004 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा मार्ग खुला होणार आहे. तर 87 लाख पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना सुद्धा मोठा फायदा होणार आहे. 2004 नंतर लागू झालेल्या कर्मचाऱ्यांना नवी पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. या योजनेत कर्मचाऱ्यांच्या पगारातून 10% रक्कम कापली जात होती, तर सरकार 14% रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करत होते. यानंतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन दिले जात होते. मात्र यावर कर्मचाऱ्यांनी आक्षेप घेत पेन्शनला सुद्धा तापवला, पेन्शनचा हा मुद्दा तापवला गेला किंवा तापला होता. म्हणजेच या योजनेवर शासनाच्या सुरू केलेल्या जुन्या पेन्शनच्या संदर्भात नवीन NPS योजनेच्या विरोधी कर्मचारी उठले. याच मुद्द्यावर फटका कर्नाटक आणि हिमाचल प्रदेश निवडणुकीत सरकारला बसला. आता जुने पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक समजून घेऊया. जुनी पेन्शन योजनेत 50% पेन्शनची हमी असते, तर नवीन पेन्शन योजनेत पक्की हमी नसते. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्याच्या पती पत्नीला देखील पेन्शन मिळते, तर नवीन पेन्शन योजनेमध्ये तफावत आहे. जुन्या योजनेत महागाई वाढली तर महागाई भत्त्याची तरतूद आहे, तर नवीन पेन्शन योजनेत महागाई भत्त्याची वाढ होण्याची तरतूद नाही. जुन्या पेन्शन योजनेत सरकारी तिजोरीवर आधारित आहे, तर आता नवीन पेन्शन योजना ही शेअर बाजारावर आधारित आहे. यामुळे जुन्या पेन्शनवरून देशभरात संघटना आक्रमक झाल्या आणि त्या निवडणुकीचा फटका बसल्यामुळे सरकारने यावर तोडगा काढण्यासाठी वित्त आयोगाच्या सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीने दिलेल्या प्रस्तावावर निर्णय घेऊन अर्थसंकल्पात घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू झाली तर नोकरदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणूनच आता सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष अर्थसंकल्पात काय घोषित होणार याकडे लागले आहे. करिता Active Education.